नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. मार्केटमध्ये मिळतो तसा बेसन पिठाचा अगदी झटपट बनवून तयार होणारा ढोकळा कसा तयार करायचा ते आपण बघतो आहे. हा ढोकळा बनवण्यासाठी सोडा किंवा दही अजिबात वापरलेलं नाही. तर इथे बेसन पिठाचा झटपट ढोकळा बनवण्यासाठी 2 वाट्या बेसन मी घेतलेलं आहे. घरातलीच एखादी वाटी इथे मोजमापासाठी तुम्ही घेऊ शकता. तर एका वाटीने हे पीठ किंवा यापुढचं साहित्य तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेत असताना अगदी बारीक असं बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे पीठ मी साईडला ठेवते आणि इथे आपल्याला एक द्रावण तयार करायचं आहे. त्यासाठी घरातलाच एक चमचा घ्यायचा आहे. त्या चमच्याने मोजून 3 चमचे एवढी आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि आता या चमच्याने मोजून 1 चमचा एवढं मीठ मी इथे घेतलेलं आहे. सांगितलेलं प्रमाण अगदी 2 वाटी बेसनाच्या पिठासाठी परफेक्ट आहे. आणि त्याच चमच्याने मोजून 1 चमचा एवढं मी इथे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला लिंबू सत्व वापरायचं नसेल तर तुम्ही एका लिंबूचा रस इथे घालू शकता. आता ज्या वाटीने मोजून आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून 1 वाटी पाणी मी भांड्यात घातलेलं आहे आणि अजून आपल्याला पाव वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. तर 1 वाटी आणि वर 1/4 वाटी एवढं पाणी 2 वाटी बेसनासाठी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. परंतु बेसन पीठ कसं आहे त्याच्या क्वालिटीवर सुद्धा इथे पाणी थोडं कमी अधिक होऊ शकतं. व्यवस्थित मिसळून हे द्रावण इथे तयार झालेलं आहे. आता इथे 2 वाट्या बेसन पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. तर इथे बेसन पीठ चाळून घेणं फार महत्त्वाचं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे ते छान हलकं होतं, त्यात गुठळ्या होत नाही आणि एकसारखं छान ते भिजवलं जातं. त्यामुळे ढोकळासुद्धा मस्त स्पॉन्जी आणि छान जाळीदार तयार होतो. आता थोडं थोडं करत हे सर्व पाणी मी या पिठामध्ये घातलेलं आहे आणि एकाच दिशेने हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ इथे भिजवून झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, बेसनाचा ढोकळा बनवण्यासाठी अगदी बारीक पीठ इथे आपल्याला वापरायचं आहे. आता ज्या चमच्याने आपण साखर मीठ घेतलेलं आहे त्याच चमच्याने मोजून 3 चमचे मी इथे खाण्याचं तेल घालते. तर तेल घातल्यामुळे हा ढोकळा छान लुसलुशीत तयार होतो. खात असताना तो घशामध्ये अडकत नाही, फसत नाही. आता तेलसुद्धा या बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर अगदी 2 चिमूट एवढीच मी इथे हळद घालते आहे, कारण हळद खूप जास्त झाली तर ढोकळ्यावर थोडे रेड स्पॉट येतात इनो किंवा सोडा घातल्यानंतर. तुम्ही हवं तर इथे फूड कलरसुद्धा वापरू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ असंच बाजूला झाकून ठेवायचं आहे.
तर पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची कृती पाहूया. इथे मी एक केकचं जे भांडं असतं, केक टीन असतो, तो घेतलेला आहे. तुम्ही इथे एखादा कुकरचा डबा किंवा एखादं उंच खोल ताट किंवा परात घेऊ शकता. तर इथे ते जे भांडं आहे ते तेल लावून ग्रीस झालेलं आहे. इथे कढईमध्ये मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला आधी उकळून घेणं फार गरजेचं आहे. पाणी जर गार असेल तर ढोकळा छान जाळीदार होत नाही आणि तो फुलतही नाही, म्हणून पाणी आपल्याला गरम करायला आधीच ठेवून द्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत इकडे बेसन पीठसुद्धा 10 मिनिटं छान भिजलेलं आहे, थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये 1 पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट मी घालते आहे. आता 1 पॅकेट घातलं आहे इनो फ्रूट सॉल्ट आणि अगदी पटकन आपल्याला हे फेटायचं आहे. बेसन पीठ एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे म्हणजे ते छान फुलेल. यामध्ये आता इनो आपण घातलेला आहे त्यामुळे पीठ छान हलकं आणि जाळीदार झालेलं आहे. लगेचच ग्रीस करून ठेवलेलं आहे या केकच्या टीनमध्ये हे सर्व पीठ मी आता या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आणि आता थोडं हे जे भांडं आहे ते थोडं टॅप तुम्ही इथे करू शकता, म्हणजे एअर बबल निघून जातील. पाण्याला सुद्धा इथे छान उकळी आलेली आहे. गॅस मी आता इथे कमी केलेला आहे आणि आता हे भांडं आपल्याला या पाण्यावर ठेवायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि 20 मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला अगदी मध्यम आचेवर शिजू द्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे 20 मिनिटं झाकण काढायचं नाही. मध्ये जर तुम्ही 5-10 मिनिटांनंतर झाकण काढलं तर ढोकळा व्यवस्थित फुलत नाही, तो मध्येच बसला जातो आणि थोडा कडकसुद्धा होतो, छान जाळी त्यावर पडत नाही. म्हणून 20 मिनिटं आपल्याला ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. 20 मिनिटं बरोबर इथे झालेली आहे आणि आता तुम्ही ते ढोकळा पाहू शकता. कडेने सुद्धा तुम्ही पाहू शकता कडा थोड्या सुटलेल्या आहे आणि मध्यभागी अशी सुरी घालून पाहिजे. सुरी अगदी क्लीन निघालेली आहे. ढोकळा इथे परफेक्ट शिजलेला आहे, मस्त फुलून वर आलेला आहे. आता मी जे भांडं होतं ते कढईमधून काढून, आता सध्या हा ढोकळा खूप गरम आहे, पूर्ण गार झाल्यानंतर आपण याला डिमोल्ड करू. ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण इथे तडका तयार करून घेणार आहोत. तर कढईमध्ये 1 चमचा तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेल्या आहे, 3 हिरव्या मिरच्या आणि 3 लाल मिरच्या उभ्या चिरलेल्या आहेत त्या घातल्या, 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि आता ही फोडणी व्यवस्थित मिक्स करायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने मोजून 1 वाटी एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं सायट्रिक ॲसिड घालायचं आहे किंवा तुम्ही लिंबू रस घालू शकता. त्यानंतर 3 चमचे एवढी मी साखर घातली, थोडं चुटकीभर मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, छान उकळी येऊ द्यायची आहे. जोपर्यंत यामधली साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. साखर यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता एवढा गरम तडका आपल्याला ढोकळ्यावर घालायचा नाही.
तर थोडा तो तडका आपल्याला गार होऊ द्यायचा आहे, थोडा कोमट होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत हा ढोकळा आपण डिमोल्ड करून घेऊया. ढोकळ्याचं हे भांडं आता गार झालेलं आहे, कडा सोडून घेतलेले आहे आणि एखाद्या परातामध्ये आता हा ढोकळा या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, अगदी छान परफेक्ट इथे हा ढोकळा शिजलेला आहे. मस्त भांड्यामधून अजिबात चिकटलेला नाही, छान निघालेला आहे. आणि आता तुम्हाला हव्या त्या पीसेसमध्ये हा ढोकळा तुम्ही कट करून घेऊ शकता. मी तुम्हाला कापूनही दाखवते ढोकळा आतपर्यंत कसा शिजलेला आहे. हे बघा, अगदी छान इथे ढोकळा शिजलेला आहे, मस्त यावर जाळीसुद्धा आलेली आहे. तर आपण हा ढोकळा बनवण्यासाठी दही वापरलेलं नाही, सोडाही वापरलेला नाही, अगदी झटपट हा ढोकळा बनवून तयार होतो. ज्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत त्या फक्त फॉलो करा. ढोकळा बनवण्यासाठी जे बेसन आहे ते बारीक घ्यायचं आहे, बेसन पीठ आधी गाळून घ्यायचं आहे. 2 वाटी बेसन पिठासाठी 1 वाटी आणि वरती 1/4 वाटी एवढं पाणी अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि इथे तुम्ही ढोकळा पाहू शकता, छान जाळीदार आणि मस्त स्पॉन्जी तयार झालेला आहे. आणि आता हे जे पाणी आहे थोडं कोमट झालेलं आहे, हे आपल्याला यावर असं घालायचं आहे वरून. तर हे पाणी खूप गरम असताना घातलं तुम्ही तर हा ढोकळा मुडू शकतो, तुटू शकतो, त्यामुळे थोडं पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. आणि आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हवं तर तुम्ही इथे खिसलेलं खोबरंसुद्धा घालू शकता. आणि अगदी मध्यभागचा जो ढोकळा आहे, जे पीस आहे ते तुम्हाला दाखवते, आतपर्यंत किती छान शिजलेला आहे, मस्त जाळीदार हा ढोकळा बनवून तयार होतो. झटपट ढोकळा बनवून तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता, मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता, अचानक कोणी पाहुणे आले तर त्यांनासुद्धा तुम्ही बनवून खाऊ घालू शकता. आणि तुम्ही पाहू शकता ढोकळा मस्त जाळीदार तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.